उच्चवर्गीय कुटुंबातील मुलांप्रमाणेच तुर्भे विभागातील विद्यार्थ्यांनाही संगणकाचे ज्ञान प्राप्त व्हावे या उद्देशाने आमदार संदीप नाईक यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून नगरसेवक सुरेशजी कुलकर्णी यांच्या माध्यमातून नवी मुंबई महानगरपालिका शाळा क्रमांक बावीस व तेवीस ला अत्याधुनिक असे आठ संगणक भेट स्वरूपात आमदार संदीप नाईक यांच्या शुभ हस्ते प्रदान करण्यात आले. तसेच प्रभाग क्रमांक अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर व त्र्याहत्तर मधील नुकतेच दहावी बारावी मधील उत्तीर्ण विद्यार्थ्यांना निशुल्क वह्या वाटपही यावेळी करण्यात आल्या.
मला फार आनंद आहे. तुर्भे स्टोअर या परिसराचा एक अत्यंत चांगल्या पद्धतीनं कायापालट करण्याचं काम हे आदरणीय गणेशजी नाईक साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सुरेश कुलकर्णी आणि त्यांचे सर्व नगरसेवक आणि कार्यकर्ते यांच्या माध्यमातून केलं जात आहे. आपण बघतोय की या परिसरामध्ये निर्माण झालेली शाळा ही जवळपास हजारच्या पेक्षा जास्त विद्यार्थी या शाळेमध्ये शिकत आहेत. एकंदर शंभर टक्के रिझल्ट मला वाटतं मागच्या वर्षी या शाळेचा लागलेला, यावर्षी त्र्याण्णव टक्के लागला. त्यामुळे शिक्षणाचा दर्जा देखील वाढलेला या परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळतोय. आणि अशा कष्टकरी व्यक्त्यां म्हणजे माणसांची मुलं ही अत्यंत चांगल्या प्रकारे शिक्षण घेत आहेत आणि त्यांच्या पुढच्या अजून चांगल्या शिक्षणाकरता त्यांना कुठल्या गोष्टीची आवश्यकता आहे? कम्प्युटर. त्यांना कम्प्युटरचं शिक्षण, त्याच्याबद्दलचे कोर्सेस, नॉलेज हे मिळालं पाहिजे आणि त्यांची गरज लक्षात घेऊन अत्यंत आवश्यक असलेलं त्या ठिकाणी शाळेला आठ संगणक हे कुलकर्णी साहेबांच्या माध्यमातून दिले गेलेले आहेत. आणि मला मी फार स्वतःला भाग्यवान समजतो की औचित्य देखील माझ्या वाढदिवसाचं मी खूप खूप आभार व्यक्त करतो की आपल्या परिसरामध्ये विकास कामं करत असताना आपल्या परिसरातील भविष्य त्याला देखील एक चांगलं त्या ठिकाणी एक भविष्य मिळावं याकरता अत्यंत स्तुत्य असा उपक्रम कुलकर्णी साहेबांच्या माध्यमातून येथे घेण्यात आलेला आहे. मी त्यांचं, त्यांचे सर्व नगरसेवक आणि कार्यकर्ते यांचं मनापासून आभार व्यक्त करतो.
आज आदरणीय आमदार साहेब संदीपजी नाईक साहेबांचा आज वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्ताने हे आज कॉम्प्युटर आणि दहावी, अकरावी, बारावीच्या मुलांना आम्ही हा वाटप केलेले आहे. आज आमदार साहेबांच्या माध्यमातून हे संगणक वाटत असताना त्या ठिकाणी आज झोपडपट्टीतल्या मुलांना पण एक इच्छा असते. आज मोठे लोक आज कॉम्प्युटर वगैरे शिकतात, ह्या झोपडपट्टी विभागामध्ये ते गोष्ट नाही. या उद्देशाने आदरणीय आमदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्ताने की ही आपण आज आठ कॉम्प्युटरची आवश्यकता होती, त्या ठिकाणी या शाळेत आपण आठ कॉम्प्युटर कॉम्प्युटर दिलेले आहेत. त्या ठिकाणी आमच्या या झोपडपट्टीच्या गरीब झोपडपट्टींचं पण मुलांची पण हे सुविधा व्हायला पाहिजे, त्या ठिकाणी कॉम्प्युटर शिकला पाहिजे, हा एक उद्देश होता.
या प्रसंगी नगरसेविका राधाताई कुलकर्णी, संगीता वास्के, मुद्रिका गवळी तसेच विभागातील विद्यार्थ्यांनी आणि प्रतिष्ठित मंडळींनी आपली उपस्थिती दर्शवली. कॅमेरा पर्सन हिमांशू नाथ सोबत सुदीप घोलप, PALIKA PRASHASAN, Turbhe store, Navi Mumbai.